चला आज मी बनवणार आहे चवदार अशी पुणेरी मिसळ. त्यासाठी घेणार आहे मी कांदा, दालचिनी, काळी मिरी, धने, खोबऱ्याचे तुकडे आणि पांढरे तीळ. हे आता तव्यावर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे थोडंसं तेलामध्ये. हे बघा लालसर असं भाजून घेतलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण कोथिंबीर आणि वाटून घ्यायचं आहे. पॅनमध्ये घेणार आहे मी तेल. तेलामध्ये टाकणार आहे आपण मोहरी, जिरं, कढीपत्ता. त्याच्यानंतर टाकणार आहे मी एक चमचा हिंग टाकायचा आहे. त्यानंतर टाकते मी कांदे दोन चिरलेले आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक. हे सगळं असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर टाकायचे एक चमचा आलं लसूणची पेस्ट. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण टाकणारे मसाले. हळद घेतले, लाल तिखट, कांदा लसूण मसाला. ह्याच्यामध्ये मिसळ मसाला पण मिळतो बाजारात, तो टाकला तरी अजून छान टेस्ट येते. त्यानंतर हे आपण वाटण करून घेतलं होतं ते त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेतल्यानंतर हे बघा तेल सुटेपर्यंत याला असं वाफून द्यायचं आहे. त्याच्यानंतर कुकरमध्ये एक शिट्टी घेतली आहे मटकीला मी. मटकीला शिट्टी घेतल्यानंतर थोडीशी शिजते ती, मग त्याच्यानंतर ती भाजीमध्ये जास्त वेळ आपल्याला शिजवावी लागत नाही. इथे बघा असं चांगलं असे परतून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला आता यामध्ये आपण गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणी का करायचं आहे ॲड, कारण मग ह्याची कुकिंग प्रोसेस थांबत नाही. आता गरम पाणी ॲड केलं, ह्याच्यानंतर टाकते मी मीठ. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान याला उकळी येऊन द्यायची आहे. हे बघा किती छान वाटते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून याला थोडीशी एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. हे बघा उकळी आलेली आहे. ह्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आहे. झाली आपला मिसळचा रस्सा, मिसळची भाजी रेडी झाली आहे. हे बघा किती छान तर्री आलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. Thank you.